माझं ग्रॅज्युएशन झालंय, ॲग्री डिप्लोमा झालाय आणि मी चक्क हॉटेलमध्ये भांडी घासू, हा शब्द मी ऐकला. माझ्या मनात इतकं वादळ निर्माण झालं, वादळ वारं तुफान, अक्षी आकाशात वीज चमकावी माझ्या छातीवर पडावी आणि मला जोरात झटका बसावा. बसलाही कदाचित जोरात. आणि नंतर माझ्या डोळ्यासमोर अचानक माझ्या मुलगीचा चेहरा दिसला. अरे माझ्या पुरीचं दूध, बिस्किटचा पुडा मलाच आणायचंय ना, मग माझ्या मुलीचा खर्च, माझ्या घरात कुटुंब मोठं आहे, मग मी तेवढा तरी खर्च करेन माझ्या मुलीचं पोट भरण्याचा. म्हणून मी माझ्या मनाचा निर्णय घेतला, चला हॉटेलमध्ये तर हॉटेलमध्ये एक वर्ष दोन वर्ष काय होतील मी भांडी घासणार. नमस्कार, माझे लग्नापूर्वीचे नाव उज्ज्वला सोपान लांडगे, लग्नानंतरचे नाव माझे उज्ज्वला तानाजी खोमणे. प्रथम मी सर्व महिलांना, मुलींना आणि माझ्या सर्व सखींना, मैत्रिणींना महिला दिनाच्या शुभेच्छा देत आहे. मी महिला दिनानिमित्त सर्व स्त्रींना, महिलांना माझा जीवनक्रम सांगणार आहे. पण माझं असं झालं की माझी दोन्ही मनं मला बोलावी लागली की तू तुझा जीवनक्रम दुनियेसमोर आणणार आहेस, तुला दुनिया नावं ठेवल. नंतर माझं दुसरं मन मला म्हणलं की काही नाही उज्ज्वला, तू तुझा जीवनक्रम दुनियेला सांग. ज्या महिला निराधार आहेत, विधवा आहेत, ज्या स्वतःच्या कर्तृत्वावर उभ्या नाहीत, त्यांना तुझी प्रेरणा मिळेल. आणि मी ह्या ह्या गोष्टीचा विचार करून माझा जीवनक्रम तुम्हाला सांगणार आहे. माझा जन्मदिनांक चार ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी, माझं वय वर्ष पस्तीस. माझ्या वडिलांचे नाव सोपान नामदेव लांडगे, माझ्या आईचे नाव निर्मला सोपान लांडगे. मा माझा माझा जन्म झाला त्यावेळेस माझ्या वडिलांचं दोन लग्न झाले होते आणि मला एवढंसं काही समजत नव्हतं. माझ्या वडिलांचं जेव्हा पहिलं लग्न झालं त्यावेळेस सन एकोणीसशे ब्याऐंशी रोजी कोपर्डे येथील माझी आई म्हणजे महिला निर्मला हिच्याशी तेच त्यांच्याशी लग्न झालं. आणि माझ्या आईला मी एका वर्षातच झाले, एका वर्षानंतर माझ्या आईला बाळंत रोग लागला. माझ्या आईला बाळंत रोग लागल्यानंतर मला माझ्या आईचं मातृत्व प्रेम मला भेटलं नाही, अक्षरशः मला आईचं दूधही प्यायला भेटलं नाही. माझ्या वडिलांनी मग असं ठरवलं की मुलगी लहान आहे, तिचं पालन पोषण करण्यासाठी घरात स्त्री पाहिजे, म्हणून माझ्या वडिलांनी दुसरं लग्न ताराबाई हिच्याशी माझ्या वडिलांनी दुसरा विवाह केला. त्यांनी माझं पालनपोषण व्यवस्थित केला. नंतर बारा वर्षाचा कालावधी झाला, माझ्या आईलाही मूल होत नव्हतं, माझ्या दोन नंबरच्या आईला म्हणजे सावत्र आईलाही मूल होत नव्हतं. बारा वर्षानंतर माझ्या वडिलांनी तिसरं लग्न केलं. योगायोगानं तिकडेही दोन्ही मुलीच झाल्या. म्हणजे माझ्या वडिलांना वारस नाहीच. माझ्या वडिलांची इच्छा होती की घरात कुठला तरी वारस व्हावा, म्हणून माझ्या वडिलांनी तीन लग्न केलं. चौदा वर्षानंतर माझ्या आईला मूल झालं पहिलं, त्याचं नाव दत्ता. ज्यावेळेस त्याचा जन्म झाला त्यावेळेस माझ्या वडिलांनी तो दिवस हा सण म्हणून साजरा केला. अक्षरशः अख्ख्या गावाला पेढे वाटले. त्यांना हा दिवस म्हणजे एक सण साजरा करूशी वाटला. आणि माझ्या आईच्या आशीर्वादानं माझ्या तीन नंबरच्या आईला म्हणजे वडिलांच्या तिसऱ्या बायकोला मुलगा झाला.
आमची घरची परिस्थिती नाजूक, आमच्या घरात कोणी नोकरीला नाही, आम्हाला शेती भाती नाही, आमची घरची परिस्थिती अत्यंत नाजूक. मी मोठी होत होते, मला बाहेरची दुनिया काही समजत नव्हते. मला एवढंच होतं, एवढं समजत होतं की मी घरात मोठी आहे. मला जसं जसं कळायला लागलं, मी शाळेत जायला लागले. शाळेतलं माझं वातावरण एकदम गरीब, शांत प्रवृत्तीचं होतं आणि परिस्थिती नाजूक होती. मला वर्षातून फक्त एकदा ड्रेस भेटायचा. त्या एका ड्रेसमध्ये मी खूप मजेत राहायचे. आणि नंतर म्हणजे असं पुढच्याही शाळेत होत गेलं, मराठी शाळेत होत गेलं, हायस्कूल शाळेत गेलं, अगदी कॉलेजला गेल्यानंतर मी कॉलेजला ॲडमिशन घ्यायला गेले. त्यावेळेस तिथं जेव्हा मी पाहिलं वर्गात मुली बसल्या होत्या, त्या सगळ्यांच्या अंगावर नवीन कपडे होते आणि माझा ड्रेस होता तो फक्त यात्रेला घेतलेला जुना ड्रेस होता. मग मी म्हणलं मला तर ते सुख नाही ना घेता येत, तर मी अभ्यासात हुशार होऊन दाखवीन. माझी जिद्द होती की मी काहीतरी माझ्या लाईफमध्ये बनवून दाखवीन आणि मी माझ्या शिक्षणासाठी तयारी दाखवली, अभ्यास जोराने केला. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी एक दोन ठिकाणी अर्जही केला होता नोकरीसाठी, तो काही त्यावेळेस आलेला नाही. आणि नंतर मग मला काही समजेना, नोकरी करायची, जॉब करायचा, व्यवसाय करायचा, मला दिशाच काय भेटाना. हा विचार करत करत मग आम्ही ॲग्री ॲग्री डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं कृषी शाळेत. दोन वर्ष तिथं ॲग्री डिप्लोमा केला आणि तिथंही मला काय असं यश आलं नाही, मला नोकरी कुठे भेटानाच. मा मी हुशार होती, अक्षी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के मला मार्क होती, पण असं म्हणतात ना नशिबाची साथ किंवा वशिला वगैरे काय असं थोडंफार तरी काहीतरी असणार, ते माझ्या दोन्ही नशिबात नव्हतं, म्हणजे माझ्या भाग्यातच नव्हतं. म्हणून तो विचार मी सोडून दिला. मी असा विचार केला की आपल्या दोन वेळा जन्म होतो, एक आपल्या आईच्या घरी जन्म होतो, दुसरा आपला नवऱ्याच्या घरी जन्म होतो. मी म्हणलं चला आई वडिलांच्या घरचा जन्म आपला फेल गेला, आता आपला दुसरा जन्म होणार आहे तो आपल्या नवऱ्याच्या घरी जन्म होणार आहे. म्हणून मी स्वप्न पाहायला लागले. आणि काय योगायोगानं काही कालावधीनंतर मला एक जागा आली. आमच्या वडिलांनी सांगितलं की अशी अशी जागा आहे, मुलगा एल एल बी आहे. म्हणजे मी लगेच स्वप्नात, चला वकील नवरा मिळाला, <laughs> माझं स्वप्न पूर्ण झालं, मला दुसरं नशीब चांगलं भेटलं. मग मी इतक्या आनंदात की ते दिवस जे होते ना पंधरा दिवस, माझं लग्न ठरल्यापासून लग्न होईपर्यंत माझे पंधरा दिवस इतके सुखी होते की मी सात जन्म ते सुख बघितलं नाही असं मला असं वाटतंय त्यावेळेस. आणि माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर घरी मी गेले माझ्या नांदायला. तिकडं इतकी श्रीमंती, खूप श्रीमंती होती. माझे ननंद नंदावा शिक्षक, जाव दीर शिक्षक, माझ्या घरी शेती बाती भरपूर, मला अजून माहित नाही किती येते पण भरपूर आहे असं म्हणतात, पण आहे. माझे सासरे धरून अजून तीन सासरे, म्हणजे आमच्या सासऱ्यांना तीन भाऊ, म्हणजे एकूण चार जण झाले. आता रोजचं ह्यांचं रुटीन चालूच, ननंद नंदावा शाळेत जातात शिकवायला, जाव दीर शाळेत, आणि मी एकटी घरीच. आमचे हे पण घरीच, हे कामालाच नाहीत कुठं. आणि मी म्हणलं एल एल बी झालीत आज नाही, आठ दहा दिवसाची सुट्टी असेल, लग्न झाले म्हणलं असणारच ना आठ दहा दिवसाची सुट्टी. एल एल बी झालीत, अहो जावं की कामाला. अहो ह्यांना कोणाचा फोन येणार काय ना, घरी टेलिफोन होता, घरी फ्रीज, टेलिफोन, सगळ्या सगळ्या घरात वस्तू होत्या. पण माझं फक्त मन होतं नाराज की माझे मिस्टर कामाला का जायनात, म्हणजे काय झालंय नक्की काय कळाना, सुट्टी किती दिवसाची काढली त्यांनी. आणि नंतर मला काही दिवसांनी असं समजलं की मला दिवस गेलेत, आता तर माझा जीव भांड्यातच पडाना, अजिबात चैनच पडाना, आता मी काय करू, हे तर कामाला जाईनात. आणि दिवस गेले, आता काय करू म्हणून मी आमच्या वडिलांना बोलवून घेतलं. दादांनी समजूत घातली सासऱ्यांची, पाहुणं कामाला काय जायना, तर ते म्हणले सुट्टी काढली ते जातील कामाला. आणि नंतर काही दिवसानंतर म्हणजे माझे एक दोन महिने असे भरत आले, नंतर समजायला लागलं की हे कामालाच नाहीत कुठं, म्हणजे हे एल एल बी फेल झालेत. आणि ज्यावेळेस मी स्वप्न बघितलं होतं की माझा नवरा वकील आहे असं तसं, पण ते स्वप्न हे माझं स्वप्नच राहिलं. आणि नंतर माझ्या जीवनाचा प्रवास कसा घ्यायचा हे मला काही समजेना. पण आता मी नांदायला आले ना, माहेरी तर राहू शकत नव्हते, इज्जतीचा प्रश्न आहे. खेडेगावात इज्जत ही खूप महत्वाची असते. जी स्त्री माहेरी राहते त्या स्त्रीला समजतं की माहेरी राहणं कसं योग्य आहे की अयोग्य आहे. पण मी म्हणते कुठेतरी दिवस काढायचेतच ना, माहेरी काय सासरी काय, मला कुठेतरी पोट भरायचेच. मी आज माहेरी राहिले काय सासरी राहिले काय किंवा कुठल्याही भागात जाऊन राहिले काय, मला फक्त काय पाहिजे होतं, माझं स्वप्न मी बघितलेलं ते मला भेटतंय का ह्या शोधात मी होते. काही कालावधीनंतर सातवा महिना लागला. आमच्या वडिलांनी वाट बघितली, पाहुणं कामाला जायनात कामाला जायनात. मी वडिलांना फोन केला, दादा अजून हे काय कामाला गेले नाहीत. माझे वडील मला निरत न्यायला आले आणि वडिलांनी आमच्या ह्यांना म्हणजे आमच्या मिस्टरांना सांगितलं की पाहुणं तुम्ही कामाला जा, पगार आणा, नोकरीला जा, तरच मी माझी मुलगी पाठवतो इकडं, ना तर मी माझी मुलगी सांभाळायला समर्थ आहे. आणि मग माझ्या वडिलांनी मला bawada ला आणलं. म्हणजे मी थोडक्यात आता माहेरी आले. सातवा महिना झाला, दोन महिन्यानंतर मला मुलगी झाली. मुलगी झाली, माझा आनंद गगनात मावेना. माझ्या घरच्यांची अपेक्षा होती की मला मुलगा व्हावा. आमचे दादा म्हणले आता पाहुणं आता तरी तुम्ही जबाबदारी उचला, आता तुम्हाला मुलगी झाली, कामाधंद्याला जा. तर दीदीचे पप्पा म्हणले मी कामाला जाणार नाही, माझ्या हात हातून कामच होणार नाही, मी इथून मागं काम कधी केलंच नाही. मग आमचे वडील म्हणले मग मी माझी मुलगी पाठवत नाही, माझी मुलगी मी सांभाळायला समर्थ आहे. आता असे वडील म्हणलेत पण माझा जीव राहीना ना, माझं मन मला खायला लागलं. एक महिना कसा तरी ओलांडला. मी वाट बघत होते, आज येतील उद्या येतील, कामाला लागत मला बातमी येईल, फोन येईल इकडून तिकडून, मी वाट बघत होती. आणि एक दोन महिला मला शेजारून हळूच टोचायच्या, काय गं तुझे मिस्टर आलेत का, तू अजून इथंच होईन, तू कधी नांदा जायची, असं श असे शब्द बोलून बोलून मला आहे ना माझं मन खचलं जायचं. आणि मी ठरवलं काही नाही, आता आपल्याला जगायचंय, माझ्या मुलीसाठी मला जगायचंय. म्हणून मी विचार केला आता आपल्याला घराबाहेर पडलं पाहिजे. मी हा निर्णय घेतला. माझी मुलगी दीड महिन्याची होती, दीड महिन्याची होती. दीदी माझी आजारी पडली म्हणून मी दवाखान्यात आले, सरकारी दवाखान्यात गेले होते. त्यावेळेस मला असं समजलं की कचेरीवर एक जागा आहे कामाची, पण कुठली आहे कुठली आहे मला काही समजेना. म्हणून मी सहज म्हणलं विचारलं कचेरीवर कुठली काम कामाची जागा आहे, तर मला म्हणलं हॉटेलमध्ये भांडी घासायची जागा आहे. आता माझं ग्रॅज्युएशन झालंय, ॲग्री डिप्लोमा झालाय आणि मी चक्क हॉटेलमध्ये भांडी घासू, हा शब्द मी ऐकला, माझ्या मनात इतकं वादळ निर्माण झालं. वादळ वारं तुफान, अक्षी आकाशात वीज चमकावी माझ्या छातीवर पडावी आणि मला जोरात झटका बसावा.
बसलाही कदाचित जोरात. आणि नंतर माझ्या डोळ्यासमोर अचानक माझ्या मुलगीचा चेहरा दिसला. अरे माझ्या पुरीचं दूध, बिस्किटचा पुडा मलाच आणायचंय ना, मग माझ्या मुलीचा खर्च, माझ्या घरात कुटुंब मोठं आहे, मग मी तेवढा तरी खर्च करेन माझ्या मुलीचं पोट भरण्याचा. म्हणून मी माझ्या मनाचा निर्णय घेतला, चला हॉटेलमध्ये तर हॉटेलमध्ये एक वर्ष दोन वर्ष काय होतील मी भांडी घासणार. जे अगदी रस्त्यावर हॉटेल होतं. माझं ग्रॅज्युएशन झालंय, ॲग्री डिप्लोमा झालाय, मला टक्केवारी पण भरपूर, पण माझं नशीब किंवा माझा साथच नव्हती, कुठं वशिला नाही काय नाही. मग काय करणार, मी हॉटेलमध्ये चक्क भांडी घासली, चक्क भांडी घासली. पगार ठरवला तर दिवसाला तीस रुपये होता, दिवसाला तीस रुपये होता. मी पगाराची वाट बघत होती. एक महिना पूर्ण झाल्यानंतर माझ्या हातात पगार आला. माझ्या जीवनातला लाईफ पहिल्यांदा पगार. मी हॉटेलमध्ये काम केले, एवढं शिक्षण शिकले, पाचशे रुपये. मरेपर्यंत मी हे पाचशे रुपये कधीच विसरणार नाही. पाचशे रुपयात आता मी म्हणलं समाधानी होणार. अचानक पुढल्या महिन्यात माझी दीदी आजारी पडली, माझी मुलगी. आता काय करू, तिला दवाखान्यात आणले, पाचशे रुपये एकाच टायमिंगला संपले. आता काय करायचं? आज पाचशे रुपये म्हणजे मला त्यावेळेस लय वाटत होते, पण ज्यावेळेस दवाखान्याचा खर्च आला एकाच टायमिंगला पाचशे रुपये संपले. आता मला दुसऱ्या कामाची गरज होती, मला हे काम सोडावं तरी लागणार किंवा जोडधंदा किंवा काहीतरी मला कामाचं बघायचंय. म्हणून मी कामाचा विचार करायला लागले. एक दोन ठिकाणी चौकशी केली, ते बोलले कॉम्प्युटरचा कोर्स झालाय का, एम एस I T झाले का? अरे बापरे, माझं तसलं काहीच नव्हतं झालं. पाचशे रुपये पगार, त्यात मी एम एस I T कशी करणार? ठीक आहे चला, वडिलांनी मला मदत केली, एम एस I टीला पैसे वगैरे भरले, मी एम एस I T केले. आता मी म्हणलं मला चांगलंच काहीतरी काम मिळणार. आता एक ऑफर सुद्धा आली, आली पतसंस्थेत. म्हणलं पतसंस्थेत काय साहेबाची नोकरी ते काय माहिती, पण मला असं पतसंस्थेत बोलवलं. तिथं जास्त तर मी म्हणलं काहीतरी चांगलं काम असणार आहे, माझ्या मनात मी म्हणत होती पतसंस्थेत बोलवलंय ना काहीतरी चांगलं काम असणार आहे. बोलवलं, तिथं इंटरव्ह्यू घेतला आणि नंतर इंटरव्ह्यू घेताना मला असं समजलं की कलेक्शन करायचंय म्हणून. बरं मला कामाची गरज होती, कलेक्शन तर कलेक्शन, चला. मग मी म्हणलं कुठल्या गावचं कलेक्शन करायचं? चार गावचं कलेक्शन करावं लागेल, शिवाजीनगर, भादावडं, खंडाळा, bawada. आणि माझ्याकडे त्यावेळेस सायकल होती. बरं ठीक आहे, करते मी कलेक्शन. पगार सर किती देणार? सर बोलले तुमच्या कलेक्शनवर तुमचा पगार. अरे बापरे, मग ह्यात पण कष्ट, म्हणजे मी कलेक्शन किती करणार त्याच्यावर माझा पगार एक दोन टक्केवारीवर असणार. तर ठीक आहे, मग मी शिवाजीनगर भादवड्यातल्या महिलांच्या संपर्कात राहून मी कलेक्शन सुरुवात केली. आणि नंतर मला पाचशे रुपये पगार आला. तो पाचशे हा पाचशे, मला हजार एक रुपये पगार यायला लागला. म्हणजे मी खुश व्हायला लागले, म्हणजे चला पाचशे पाचशे हजार. पण माझे वडील नाराज झाले ना, त्यांचं एक मन खात होतं की माझी मुलगी एवढी शिकली आणि ती चक्क भांडी घासते काय, कलेक्शनला जाते काय सायकलवर, चार गावचं कलेक्शन करते, शिवाजीनगर, भादवडं, खंडाळा, bawada, ऊन नाही, वारा नाही, पाऊस नाही, थंडी नाही, माझं आपलं चालूच आहे. सकाळचं कलेक्शन करायचं, दहा साडे दहा वाजता भरणा करायचा आणि हॉटेलवर जायचं. दोन पार्ट टाइम मी जॉब करत होते. वडिलांना काय ते नाही सहज पटलं. मग त्यांनी त्यांचे वर्गमित्र आमचे सर बाळासाहेब राऊत यांची गाठ घेतली. त्यांना म्हणलं, अरे माझी पोरगी अशी अशी काम करते, मला काय पटत नाही. मग राऊतांना त्यावेळेस, म्हणजे बाळासाहेब राऊत आमचे सर, त्यावेळेस त्यांना कामाची गरज नव्हती मुलीसाठी, तर ते काही एवढं बोलले नाहीत. पण असे वारंवार भेटी घेत राहिले वडील. त्यांना पटवून दिलं की माझी मुलगी कष्ट करते आणि कष्टाळू आहे. मग वडिलांना, माझ्या राऊतांनी मला कामावर घेतलं. मी तिथं जॉईन झाले. मला कामाचं स्वरूप यायला लागलं. आता मला हॉटेलच्या कामाची गरज नव्हती. अण्णांनी मला तिथं हजार रुपये पगार द्यायचा ठरवला. मग हजार रुपये करत करत माझं नशीब उजळत गेलं. कसं काय मला नशिबानं साथ दिली मला काय माहित नाही, देव त्याच्यावर कसं प्रसन्न झाला. राऊत अण्णांनी मला हजाराचा दोन हजार रुपये पुढल्याच वर्षी लगेच पगार. मी माझ्या लाईफमध्ये खुश झाले. मी ठरवलं आता हे दुःख आहे ना, हे दुःख विसरून जाणे, आपल्या माइंडमधनं काढायचं. मी आता समाज सुधारक होणार, समाजसेविका होणार. म्हणून कचेरीवर तिथं कामं यायची आमच्या गावातून, bawada तून. कुणाचं रेशन कार्डात नाव वाढव, कुणाचं कमी कर, कुणाचं विभक्त कर, कुणाचं सातबारा काढ. मी हे वरवरची कामं करायला लागले. नंतर मग आमच्या गावातले मनोजभाऊ पवार ह्यांच्याशी आमची भेट झाली. आमच्या कामावर आले होते. त्यांनी काय मा-, माझ्याकडं पाहिलं काय माहिती, मी भरपूर गावातल्या लोकांची कामं करत होती. मग त्यांनी मला इलेक्शनला उभं करायचा निर्णय घेतला. म्हणजे त्याच्यानंतरचा माझा राजकीय प्रवास दोन हजार दहा साली मनोज भाऊंनी मला राजकारणात घेतलं. दोन हजार दहा साली मला नंबर दोन वार्डात उभं कर-, केलं. माणसांनी मला चांगले मतदान केलं. म्हणजे त्यावेळेस फक्त वीस ते पंचवीस मतांनी माझं सीट घसरलं. पण हे दुसऱ्यांसाठी असेल की माझं सीट पडलं किंवा मी हारले, पण माझी जिंकण्याची पहिली पायरी ती सुरुवात झाली. राजकारणात मी प्रवेश घेतला. नंतर राऊतांनी दोन हजाराचा चार हजार पगार केलता. माझा बँक बॅलन्स राहिला. पण मनोज भाऊंनी मला दोन हजार पंधरा साली नंबर एक वार्डात उभं केलं. तर भाऊ मला वार्डात उभं केले, कुठल्या वार्डात उभं केले भाऊ, कुठल्या वार्डात उभं केले? भाऊ म्हणले नंबर एक वार्डात. भाऊ म्हणले तुझा विजय हा पक्का आहे, तू इतकी कामं करतेस ना, तुझा हा विजय पक्का आहे. आणि त्यांच्या तोंडात साखर पडावी असंच होणार होतं. <laughs> फक्त चार ते पाच मतांनी माझं सीट घसरलं, माझा पराभव झाला, पण मी हारले नाही. चार ते पाच मतं म्हणजे काहीच नाही, मी निवडून आली. दोन हजार पंधरा साली इलेक्शन घडलं झाल्यानंतर मग म्हणलं आता आपला पराभव झालाय हा सर धरायचं नाही डोक्यात. मी बचत गट काढला. बचत गट काढला दोन हजार सोळा साली. तेरा महिला गोळा केल्या. महिन्याला शंभर रुपये भरायचे ठरले. आपली काहीतरी प्रगती झाली पाहिजे बचत गटातून, आपण बचत गट खोललाय म्हणल्यावर. नंतर मग मी म्हणलं किती दिवस मी सायकल चालवणार, दोन वेळा इलेक्शन लढवलंय अजून सायकलवरच. मग बचत गटातून मी लोन काढलं, पन्नास पंचावन्न हजार रुपये लोन काढलं आणि मी स्कूटी घेतली माझी. आता तुम्ही बघताय ना मर्दानी नावाची, ते मी काहीतरी कमवलंय म्हणून गाडीवर नाव मर्दानी ठेवलंय. दोन हजार सोळा साली माझ्या भावाचं लग्न झालं, आनंदाची गोष्ट झाली. आता असं कोणीतरी म्हणलं हो की नणंद भावजं एका घरात नसाव्यात, बापरे, आता काय करायचं, मी इतक्या वर्ष राहिले ना माहेरात, <laughs> अचानक मी कुठे जाणार माझ्या मुलीला घेऊन. आणि तसंच घडायला लागलं. नणंद भाऊजाईचं पटेना मला, तर म्हणजे कधीतरी घर सोडावं लागणार हे मला त्यावेळेस समजायला लागलं. दादा म्हणले सेपरेट वगैरे काय राहायचं नाही. आपण मी ठरवलेलं की वडील आहेत ना, हे वडिलांच्या मायनं बोलतायत, पण वडिलांच्या नंतर माझं काय, मी सक्षम कधी होणार ना. आणि मी मोठा निर्णय घेतला, चला घर सोडायचं आपल्याला. माझी आई होती जन्म दिलेली, आईला म्हणलं आई घरात खूप वाद होत आहेत ग, आपलं तर माझं राहणं बरोबर नाही. आई म्हणली तू एकटी जाणार, तुला नवरा तुझा जाग्यावर नाही, पोरगी लहान आहे, काय करणार. रावतानाने जो पगार वाढवला होता, मी हॉटेलमध्ये काम केलं, कलेक्शन केलं, मी कुठं वायपट खर्च केला नाही, बँक बॅलन्स माझा वाढला होता, तेरा तोळं सोनं केलं मी तेवढ्या पिरियडमध्ये, आणि चार लाखाची जागा घेतली. जून महिन्यात घर बांधायचा मी निर्णय घेतला, पण पैसे, घर बांधायचे पैसे मला बचत गटाशिवाय आधार नव्हता. तर बचत गटाची मी मीटिंग घेतली, महिलांना सगळ्यांना सांगितलं की असं असं आहे, मला घर बांधायचं आहे, मला कर्ज घ्यायचं आहे. तर मी या जागतिक दिनाच्या दिवशी त्या महिलांना, महिलांचे आभार मानते, त्या महिलांनी मला साथ दिली. लीलाबाई कुंभार, रेश्मा कुंभार, रंजना दीक्षित, मी माझ्या आईचे आभार मानते. आईनं तिच्या नावावर कर्ज दिलं, मी माझ्या नावावर घेतलं. मी दीड लाखाचं कर्ज घेतलं. दीड लाखात माझ्या घराचा पायाच झाला. आता शेवटची स्टेप मला माझी मैत्रीण दिसली. जुबेदाला म्हणलं, जुबेदा आता मी शेवटच्या स्टेपवर आली आहे, माझं घराचं बांधकाम पूर्ण होतंय ग, माझं थोडंसं राहिलंय. तर माझ्या मैत्रिणीनं गळ्यातले डाग घाण ठेवले, कानातले डाग घाण ठेवले, मला पन्नास हजार रुपये दिले. मुकीन राऊत त्यांनी मला तीस हजार रुपये दिले. संजय बावडेकर यांनी मला वीस हजार दिले. माझे एक लाख रुपये चालते झाले. माझं घराची वास्तुशांती झाली. राऊतांनी मला खूप साथ दिली. राऊतांना नसते तर ह्या लाईफमध्ये आणि ह्या कॅमेऱ्यासमोर मी नसते. राऊतांनांचे आभार. मनोज भाऊंनी सुद्धा माझ्यासाठी खूप प्रयत्न केला. मी माझ्या संकटावर जशी मात केली तशीच मला असं वाटतं की सगळ्या महिलांनी तसंच लढा द्यावा, अशी झुंज द्यावी. आणि मला कुठल्या तरी पुरुषाचा आधार पाहिजे असं तो म्हटलंच नाही पाहिजे. हेच महिलांना सांगते की तुम्ही पराभव हा शब्द तुमच्या डायरीतला डिलीटच करून टाका. हा आपल्याला यशाचा पहिला पहिली पायरी आहे. आणि हे मी माझ्या आजच्या तरुण पिढीला, माझ्या सर्व महिलांना सांगू इच्छिते. आणि ज्यांनी मला आता ह्या कॅमेऱ्यासमोर बसण्याची संधी दिली, चार शब्द बोलण्याची संधी दिली, त्या अनिल सरांचे मी अक्षरशः ऋणी आहे. आणि मी इथंच थांबते. जय हिंद.